नमस्कार मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. तुमच्याकडे जर रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला आता काळजी करायची गरज भासणार नाही. आता तुम्हाला आधार कार्डच्या माध्यमातून रेशन कार्डवरती मिळणारे सर्व फायदे तुम्हाला घेता येणार. अनेक वेळा तुमच्या गावामधील रेशन दुकानदार तुमच्याजवळ रेशन कार्ड नाही असे म्हणून तुम्हाला धान्य देत नसतो. मात्र केंद्र सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला मोफत धान्य दिले जात आहे. यामध्ये अनेक लाभार्थी या लाभापासून वंचित आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. मात्र तुम्ही जर चॅनलवरती फर्स्ट टाईम आलेला असाल आणि महत्त्वपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, रेशन दुकानदार तुमचे धान्य हडप करून घेत असेल, आता तुम्ही ध्यानात ठेवा की तुमच्याजवळ रेशन कार्ड नसेल तर तुम्ही सहजरित्या मेरा रेशन ॲप्लिकेशनवरून तुमच्या कुटुंबामध्ये किती व्यक्ती आहेत व मला केंद्र सरकारकडून मोफत राशन धान्य किती भेटते ही सर्व माहिती तुम्हाला त्या ॲप्लिकेशनवरती चेक करता येणार आहे. ही माहिती चेक करणे अगदी सोपे आहे. तुम्हाला ही गोष्ट लक्षात घेणे गरजेचे आहे की तुमच्याजवळ रेशन कार्ड नसेल परंतु आधार कार्ड जर असेल तर तुमच्या गावामधील धान्य दुकानदाराला आता तुम्हाला रेशन द्यावेच लागणार आहे. जर तुम्हाला धान्य दिले नाही तर याबाबतची तक्रार सुद्धा तुम्हाला करता येणार आहे. रेशन कार्ड तुमच्याजवळ असणे बंधनकारक नाही. तुमच्याजवळ जर आधार कार्ड असेल, अंगठा ठेवून बायोमेट्रिकच्या माध्यमातून तुम्हाला धान्य मिळवता येणार आहे. आता यामध्ये दुसरा एक अपडेट असा आहे की अनेकदा लाभार्थी स्थलांतरित होत असतात, काही कामाच्या निमित्त बाहेर गावी जात असतात किंवा असे लाभार्थी राशनपासून वंचित राहतात. परंतु अशा वेळी तुम्ही ज्या ठिकाणी कामाला गेलेले आहात त्या ठिकाणी तुम्हाला वन नेशन वन राशन या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला पाहिजे त्या ठिकाणी राशन मिळवता येत असते. हे कशा प्रकारे घ्यायचे, कशा पद्धतीने घ्यायचे हे तुम्हाला समजून घेणे अत्यंत गरजेचे आहे. तर चला आपण जाणून घेऊया. तुम्ही जर काही कामानिमित्त कुठल्याही शहरामध्ये स्थलांतरित झालेले असाल किंवा तुम्ही इतर ठिकाणी कामाला गेलेले असाल तर तुम्ही त्या गावामध्ये जो रेशन दुकानदार आहे त्याकडे तुम्हाला जावे लागणार आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला तुमचे आधार कार्ड दाखवणे गरजेचे असणार. मला तिथे सांगावे लागणार आहे की मला पुढील महिन्यापासून तुमच्याकडे रेशन हवे आहे. अशा वेळी तो दुकानदार तुमचा आधार नंबर घेईल आणि तुमचा अंगठा वगैरे घेऊन पुढील महिन्यापासून किंवा येणाऱ्या 1-2 महिन्यामध्ये सरळरित्या तुम्हाला तुमचे जे मोफत धान्य आहे ते मिळवणे सुरू होऊन जाईल. अशा पद्धतीने तुम्ही हा फायदा घेऊ शकता. तुम्हाला जर ही माहिती आवडलेली असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.